समस्या व प्रश्नांनी गावकरी त्रस्त, पण प्रशासन मात्र नेहमीसारखेच मस्त. प्रतिनिधी प्रविण राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. सविस्तर वृत्त. Washim तालुका तसेच Washim जिल्ह्यातील एक गाव ग्रामपंचायत कोंडाळा महाली अंतर्गत येत असलेले दूधखेडा या गावामध्ये जर आपण जाण्याचा प्रयत्न कराल तर आपणास अर्ध्या रस्त्यातच थांबावे लागेल. कारण या गावच्या रस्त्याची परिस्थिती अशी आहे की गावात जाण्यासाठी अजिबातच रस्ताच नाही. तर प्रश्न तर अनेक आहेत, पण उत्तर मात्र एकही नाही. त्यामुळे नेहमीप्रमाणेच गावकरी त्रस्त होऊन प्रशासन मस्तची भूमिका बजावत असतो. या गावामध्ये दळणवळणाशिवाय सर्वच कामे अशक्य आहेत, पण त्याशिवाय या रस्त्याचा त्रास गावकऱ्यांना कसा सहन करावा लागतो हे जाणून घेऊया. तसेच या गावातील ग्रामपंचायत सदस्य श्री राहुल चव्हाण यांनी या गावच्या रस्त्यासाठी आतापर्यंत खूप आटापिटा केला, खूप निवेदने देऊन पाहिली, पण आजपर्यंतही या लोकांना याचे कुठलेच समाधान मिळालेले नाही किंवा रस्ता होईल असे फक्त आश्वासनच मिळाली, पण अद्यापही तो रस्ता झालेलाच नाही. तसेच गावकऱ्यांच्या समस्या काय आहेत जाणून घेतल्या आमच्या प्रतिनिधी प्रविण राठोड यांनी. गावातून बाहेरगावी शिकणाऱ्या मुलांची म्हणजेच विद्यार्थ्यांची सुद्धा अवस्था बिकटच आहे. त्यांना ने आण करणारी स्कूल बस जी आहे ती सुद्धा या गावात येण्यासाठी आनाकानी करते. ही स्कूल बस चालकांचे म्हणणे येते की या गावात धड रस्ताच नाही तर आम्ही मुलांना नेणे आणणे तरी कसे करायचे. त्यामुळे गावकऱ्यांनी आता एकच निर्णय घेतलेला आहे की एकतर रस्ता होईल किंवा आम्हाला काहीतरी ठोक पाऊल उचलावे लागेल. भविष्यात जर काही अपघात अथवा काही उलटसुलट घडले तर प्रशासनालाच वेठीस धरू आणि सर्व गोष्टी ह्या आम्ही सुद्धा प्रशासनावरच सोडून देऊ. त्यासाठी तीव्र आंदोलनाचा इशाराही या गावातील गावकऱ्यांनी दिलेला आहे. गावकऱ्यांचे म्हणणे जाणून घेण्यासाठी आमच्या माध्यमाद्वारे प्रविण राठोड याने गावकऱ्यांची समस्या जाणून घेतली, पण तरीसुद्धा गावातला रस्ता होईल की नाही? जर एखादी गरोदर स्त्री हिला जर रात्री अपरात्रीत जर दुखणे सुरू झाले किंवा एखादी व्यक्ती जर अचानकपणे आजारी पडली तर गावातून बाहेरच उपचार करण्यासाठी दवाखान्यात न्यावी लागेल. त्याआधीच रस्ता चांगला हवा, नाहीतर एखाद्याचा अर्ध्या रस्त्यातच जीव जायला सुद्धा हरकत नाही. तर पाहूया काय होईल या रस्त्याचे. Maharashtranews24liveकरिता प्रतिनिधी प्रविण राठोड तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
कारण की शाळकरी मुलांना, गरोदरी महिलांना असे अनेक प्रश्न या रस्त्यामुळे होत आहे. भविष्यात या रस्त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी जाणून घ्यावा या गावातील एक प्रतिष्ठित नागरिक यांची प्रतिक्रिया की या रस्त्याबद्दल यांच्या मनामध्ये काय आहे, तरी जाणून घ्यावा आपली प्रतिक्रिया की काय आहे या रस्त्याबद्दल.
नमस्कार नमस्कार प्रवीण सर.
माझी एक समस्या आहे की मी या गावाचा रहिवासी आहे. माझं नाव गोविंदा जाबूसिंग पवार आहे. तर मी बरेच काही यावेळेस या रस्त्यानं जाता येत आहे, जाणं येणं करीत आहे. कोणी आजारी झालेलं आहे तर या रस्त्याने खड्डे फार झालेले आहे. या खड्ड्याची पाहणी कोणी कर्मचारी लोक करून नाही राहिलेले आहे. या खड्डे दुरुस्त नाही, कोणी पाहणी नाही करून राहिले, खड्डे दुरुस्त नाही करून राहिले. कोणी गट ग्रामपंचायत सदस्य म्हणा का कोणी कर्मचारी म्हणा, कोणी आमदार खासदार म्हणा, हे कोणी पाहणी करून नाही राहिले. रोड आम्हाला दुरुस्त करण्यात यावी ही माझी हात जोडून विनंती आहे.
इंजिनियर बांधकाम विभागाकडे ते तर लेखी दिली की आम्हाला तात्काळ रोडची बांधकाम, सॉरी,
मग तुम्ही जे हे रस्ता अर्ज दिला हे कोणाकडे दिला?
बांधकाम विभागाकडे.
हां, कशा प्रकारे दिला?
लेखी अर्ज दिला, लाईव्ह दिला.
हां, म्हणजे या रस्त्यामुळे तुम्हाला काय त्रास होत आहे?
काय तर शाळेच्या मुलांना जाण्या येण्यास त्रास.
हो, आणखीन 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 दुसरा कुठे त्रास होत आहे का
आजारी आजारी कर्मचारी आजारी. तर समजा काही लोकांना त्रास, जाण्या येण्यास त्रास आहे.
याच्यावर? या रस्त्यामुळे ऍक्सिडेंट वगैरे झाला का याच्याबद्दल?
हो, झाला, दोन वेळा झाला आणि दोन वेळा स्लिप गाडी झाली.
हो, मग आता जर या रस्त्याचा जर तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे शासनाला किंवा आमच्या बांधकाम विभागाला, याच्यावर जर नाही काय कारवाई झाली तर तुम्ही याच्यासमोर काय करणार?
ते लहान लेकरांना लय. हा, तर आमचा एकच निर्णय आहे, तर आता उपोषणला बसणार आम्ही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आम्ही जे निवेदन दिलेलं आहे याच्यावर जर नाही कारवाई नाही झाली तर आम्ही गावकऱ्याच्या वतीने सर्वजणांनी निवेदन दिलेलं त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही नाही का तेथे उपोषण करू, असं तुमचं म्हणणं आहे.
हो, झाली उपोषण. हो, उपोषण म्हणणं आहे.
म्हणजे शासनाने जर तुम्हाला खंबीरपणे नाहीच रस्ता बनवून दिला तर तुम्ही उपोषणाची पण तुमची एक तयारी आहे, बरोबर आहे?
हो, तयारी आहे. चालेल, बरोबर.
धन्यवाद. आमच्या Maharashtra news 24 लाईव्हमध्ये ग्रामपंचायत सदस्य राहुल भाऊ चव्हाण तसेच गावकरी यांनी आमच्या Maharashtra news 24 लाईव्हला माहिती दिल्याबद्दल.